नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय अहिल्यानगरसाठी आपली जी गाडी लोडिंग करायची चालू आहे ती फायनल टप्प्यात आलेली आहे. आता त्यामध्ये आपण अहिल्यानगरमधले पारनेरमधले मुक्काम पोस्ट लोणी हवेलीचे कोल्हे साहेब आहेत, आपले जुने कस्टमर आहेत, त्यांची आपण केशर आंब्याची साडेपाचशे झाडं भरलेली आहेत. त्यानंतर पवार साहेब असतील आरफळ साताऱ्याचे, त्यांची चिंचेची आणि काही लिंबूची झाडं भरलेली आहेत. आणि त्यानंतर आता आपले सातारमध्ये बॉम्बे रेस्टॉरंटला झाडं घेणारे लतीफ भाई शेख असतील, आता त्यांचं लोडिंग चालू आहे आणि त्यांनी मार्केट लिंबूची तीस झाडं घेतलेली आहेत. तर बघू शकतोय कशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. मित्रांनो, आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. मित्रांनो, आपल्या असे चॅनलवर video short but sweet video असतात, त्या ते पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपली नर्सरी बारा महिने रोपं पुरवत असत्या, ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या आणि आपलं बुकिंग जे आहे ते निश्चित करा. रोपे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, या पद्धतीनं आपली नर्सरी काम करत आहे. तर भेटू मॅडम, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.